अखिल भारतीय ग्राहक पंचायतीच्या वतीने माणुसकीची भिंत सोशल फाउंडेशनचा उत्कृष्ट सेवा गौरव पुरस्कार देऊन सन्मान. ग्राहक चळवळीचे प्रणेते, स्वातंत्र्य सेनानी, ग्राहक तीर्थ स्वर्गवासी बिंदू माधव जोशी व जलक्रांतीचे प्रणेते माजी मुख्यमंत्री स्वर्गवासी सुधाकरराव नाईक यांच्या स्मृतिदिनानिमित्त श्री वसंतराव नाईक स्मृती प्रतिष्ठानात अखिल भारतीय ग्राहक पंचायत शाखा तालुका पुसद च्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मागील सात वर्षापासून गोरगरीब रुग्ण व त्यांच्या नातेवाईकाकरिता चालविण्यात येणाऱ्या अन्नछत्र व इतर सामाजिक उपक्रम लक्षात घेऊन त्यांच्या निरंतर सामाजिक कार्याची दखल घेऊन माणुसकीची भिंत सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष गजानन जाधव, सहकारी पंकजपाल महाराज, उपाध्यक्ष संतोष गावंडे, सचिव सोहम नरवाडे, सदस्य अनंता चतुर, पंजाबराव ढेकळे, धनंजय आघाम इत्यादी सहकारी सदस्य यांना कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी समाजसेवक प्राध्यापक सुरेश गोफणे, कार्यक्रमाचे अध्यक्ष अखिल भारतीय ग्राहक पंचायत चे जिल्हा सचिव तथा अशासकीय सदस्य, जिल्हा ग्राहक संरक्षण परिषद यवतमाळचे सदस्य प्राध्यापक केशव चेटुले, तसेच पुसद तालुका अध्यक्ष अनिल विरखडे, संघटन मंत्री दिलीप गुप्ता यांच्या हस्ते सन्मान चिन्ह, शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन गौरविण्यात आले. या कार्यक्रमास ग्राहक पंचायतचे सक्रिय कार्यकर्ते प्राध्यापक प्रदीप जयस्वाल, प्रकाश चौधरी, प्राध्यापक रमेश वाघमारे, प्राध्यापक प्रदीप मारुडवार, सुधाकर जाधव, गुणवंतराव ठेंगे, श्याम जाधव, एस के जाधव, अशोक पवार, बन्सी चव्हाण, माजी प्राचार्य कैलास राठोड, प्राध्यापक विलास चव्हाण, संतोष देशमुख, नारायणराव जाधव, सेवानिवृत्त तहसीलदार गीते, सक्रिय कार्यकर्ते नामदेवराव गव्हाणे हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन तालुका ग्राहक पंचायतचे सचिव उत्तमराव जाधव यांनी केले. कार्यक्रमाकरिता प्रतिष्ठानचे अध्यक्ष दीपक आसेगावकर, सचिव प्राचार्य डॉक्टर उत्तम रुदावार यांनी हॉल उपलब्ध करून दिल्याबद्दल आभार व्यक्त करण्यात आले. कार्यक्रम यशस्वीतेकरिता संघटन मंत्री दिलीप गुप्ता, सचिव उत्तमराव जाधव, राजीव चव्हाण यांनी अथक परिश्रम घेतले.